कोणतीही पूर्वतयारी याला लागत नाही, कोणतंही कडधान्य किंवा तांदूळ भिजवायची गरज नाही किंवा फर्मिंगची पण गरज नाही. झटपट dosa तयार होतो. सकाळच्या गडबडीमध्ये तुम्हाला dosa खायची इच्छा असेल तर हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. या डोशाला मी शेंगदाण्याच्या चटणीबरोबर सर्व केलेला आहे. तर चला तर पटकन आपण बघूया कशी बनवायची रेसिपी ती. तर एका वाडग्यामध्ये 1 कप पोहे घेतलेले आहेत. पातळ पोहे असतील तुमच्याकडे तर उत्तम, नसतील तर कांदे पोहे ज्या पोह्यांनी आपण बनवतो ते पोहे घेतले तरी चालतील. मी तेच पोहे घेतलेले आहेत जे जाड असतात. आणि आपल्याला हे पोहे व्यवस्थित 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ह्याचं पाणी गाळून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे जी वाटी पेला जे काय असेल तर त्याचं प्रमाण आपल्याला शेवटपर्यंत त्याच वाटीचं प्रमाणाने बाकीचे जिन्नस टाकायचे आहेत. तर इथे मी स्वच्छ 1-2 वेळा हे पोहे धुवून घेतलेले आहेत आणि पाणी गाळून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला त्याच सेम कपाने आपल्याला 1 कप रवा घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे बारीक रवा असेल तरीही चालेल, जाड रवा असेल तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्याच मापाने आपल्याला 1 कप दही घ्यायचं आहे. दही पण गोड असलं तरी चालेल, आंबट असलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. नंतर हे सगळं एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच पाणी टाकायचं नाही आहे, आपल्याला अंदाज घ्यायचा आहे पाणी किती लागेल ते. पण सुरुवात तर आपण इथे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला फार काय डोक्यात ठेवण्यासारखं प्रमाण नाही आहे, सगळं एक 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 कपच घ्यायचं आहे, एक पेला किंवा 1 कप, ज्याप्रमाणे तुम्ही माप घेत असाल त्याप्रमाणे व्यवस्थित आपलं हे मिक्स करून झाल्यानंतर 10 मिनिटं आपण रव्याला रेस्टिंगला ठेवूया. आणि 10 मिनिटांनंतर पूर्ण ड्राय झालेलं आहे आपलं पूर्ण हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर त्याच 1 कपनी आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करू नका. सध्या तरी आपण 1 कप रवा, 1 कप पोहे, 1 कप दही आणि त्याला लागणारा 1 कप पाणी टाकलेलं आहे. तर फार साधं आहे गणित, जास्त डोकं लावायची काहीच गरज नाही यामध्ये. मिक्स केल्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं बॅटर ओतून घ्यायचं आहे. म्हणून मी सांगितलं रवा बारीक असेल किंवा जाड असेल तरीही चालेल, कारण का शेवटला आपल्याला हे पूर्ण बॅटर मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित सगळं ओतून घेतल्यानंतर आपल्याला ही फाईन पेस्ट करायची आहे बॅटर. तुमचा जर भांडं छोटं असेल तर 2 बॅचेसमध्ये आणि मोठं असेल तर एका बॅचमध्ये करा, पण तुम्ही व्यवस्थित करा जेणेकरून फाईन कन्सिस्टन्सी येईल त्याची. मी थोडंसं पाणी वापरलेलं शेवटला, स्लाइटली 1 ते 2 चमचे. आणि नंतर इथे आपल्याला त्याच वाडग्यामध्ये हे पूर्ण बॅटर काढून घ्यायचं आहे. आता हे बॅटर काढताना तुम्हाला जर वाटत असेल थोडंसं जाडसर आहे तर थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकतात.
त्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं हे बॅटर. नंतर शेवटला आपल्याला चिमूटभर, फार काय नाही पण चिमूटभर आपल्याला बेकिंग सोडा टाकायचा आहे, खायचा सोडा. तुम्ही इथे इनो पण वापरू शकतात, पण मी बेकिंग सोडा वापरलेला आहे. आणि कंटिन्यू आपल्याला 1 ते 2 मिनटं मिक्स करायचं आहे एकाच दिशेने, जेणेकरून आपलं जे बॅटर आहे ते हलकं होईल आणि त्याच्यामध्ये हवा जी भरते आणि त्याच्यामुळे मऊसूद जे आपले डोसे होतात ना, ते याचं कारण हे की व्यवस्थित ढवळा एकाच दिशेने. तर व्यवस्थित 1 ते 2 मिनटं ढवळून घेतलं सतत. पिढं गरम करत ठेवलेलं आहे. आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती हे सगळे डोसे बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, एवढी कन्सिस्टन्सी असणार आपल्या बॅटरची. जर जाडसर वाटलं तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकतात. इथे भिडं गरम असतानाच मी एक पळी बॅटर ओतलेलं आहे. थोडंसं पसरवायचं, जास्त काय नाही. आणि हे बघा, मस्तपैकी ह्याला जाळी सुटायला तयार झालेले डोशाला. त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा मिनटं शिजवू द्यायचं आहे एका बाजूनी. बहुतेक वेळेला लोक ह्याला फ्लिप करत नाही, म्हणजे दुसऱ्या बाजूनी भाजत नाही. तुमच्यावरती आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही करू शकतात. मी दोन्ही बाजूनी अर्धा अर्धा मिनटं ह्याला व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आणि हे गरमागरम सर्व करू शकता तुम्ही, असेही सर्व करू शकता. खूप सॉफ्ट होतात हे डोसे. हे साऊथमध्ये खूप फेमस आहे, ह्याला set dosa असं म्हणतात. तर पटकन होणारे हे डोसे आहेत. तर ह्यामध्ये फार काही झंझट नाही आहे. आता मी ह्यामध्ये ह्याच पद्धतीने दुसरा पण dosa बनवून दाखवलेला आहे. पटकन तयार होतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे, टिफिनसाठी पण उत्तम पर्याय आहे. मुलं आवडीने खातील हा पदार्थ. तर हे बघा किती छान जाळी पडते या डोशाला. साईडने व्यवस्थित भाजून घेतलेला आहे आणि गरमागरम सर्व करायचा आहे आपल्याला खोबऱ्याच्या चटणीबरोबर, कांद्याच्या चटणीबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर. ह्याला मी शेंगदाण्याच्या चटणीबरोबर सर्व केलेला आहे. तर आता ही गरमागरम सर्व करा सकाळी शेंगदाण्याच्या चटणीसोबत. आणि हे ते मी तुम्ही दाखवू शकते की किती सॉफ्ट झालेले आहेत ते dosa. बघा, सहज ते एकदम म्हणतात ना, काहीच मेहनत करायला लागणार नाही. आजी आजोबा पण सहज खाऊ शकतील हे डोसे, इतके सॉफ्ट बनतात हे. तर नक्की एकदा ह्या पद्धतीने करून पहा आणि चटणीबरोबर सर्व करा. घरचे खुश, तुम्ही खुश. नक्की करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी झाली रेसिपी. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.